नमस्कार मैत्रिणींनो, मी शुभांगी. मला खूप आनंद झालेला आहे आज आणि आता मी सांगेल तर तुम्हाला सुद्धा आनंद होईल. कारण कारण आज काय झालंय तुम्हाला सांगू का, की आम्हाला फर्स्ट पेमेंट मिळाली आहे. फर्स्ट पेमेंट म्हणजे तुमच्या प्रतिसादामुळे आम्हाला यूट्यूबची फर्स्ट पेमेंट मिळाली आहे. तर आम्ही खूप खूप हॅपी आहोत. आम्ही या चॅनलसाठी खूप मेहनत घेतलेली आहे. तर तुम्हाला मी आता थोडी माझी स्टोरी सांगते, थोडी ऐकून घ्या. दोन मिनिटाची स्टोरी आहे, जास्त काही मोठी नाही सांगणार मी तुम्हाला. तर आता आपण स्टोरी सांगते मी तुम्हाला. आम्ही मागच्या वर्षी YouTube चॅनलला कुकिंग विथ शुभांगी असं चॅनल ओपन केलं होतं, पण त्याला काही जास्त प्रतिसाद मिळाला नाही. खूप मेहनत घेतली त्या चॅनलला सुद्धा. पंधरा वीस व्हिडिओ बनवले, छान छान व्हिडिओ होते कुकिंगचे, पण तरी आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही. तर तर आम्ही ठरवलं की आम्ही आता नवीन चॅनल, आमचं स्वतःचं दुकान आहे Avani collection म्हणून, तर आम्ही ठरवलं की न की आपणच आपल्या दुकानाचे ॲडव्हर्टाईज करायची आणि गिऱ्हाईकही वाढवून घ्यायचं, म्हणून आम्ही ते चॅनल ओपन केलं आणि नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला साडीचे दाखवले. तर तुम्ही खूप साथ दिला आम्हाला. तर आम्ही नवनवीन व्हिडिओ बी बनवले, तरी आम्हाला प्रतिसाद नव्हता. एक वर्षापासून आम्ही हा चॅनल सुरू केलं होतं. तर आता तुम्ही आम्हाला खूप प्रतिसाद दिला, त्या त्यासाठी तुम्हाला आभार. तर आम्ही Avani collection साडीचे नवीन चॅनल ओपन केलं, तर आम्हाला खूपच प्रतिसाद मिळाला. त्या मेहनतीचे आम्हाला खूप फळ मिळाले आणि यूट्यूबची फर्स्ट पेमेंट मिळाली. तर तुम्ही आम्हाला नक्की साथ द्या आणि नवनवीन व्हिडिओ बघत चला. Avani कलेक्शनच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर नक्की करत चला, की आम्हाला सगळ्यांचा प्रतिसाद मिळेल. लाईक करा. धन्यवाद.